अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी कशी करावी, सातही दिवस कोणता नैवेद्य दाखवावा, सातही दिवस रोज सकाळ संध्याकाळ आरती करायची का, आणि त्याचप्रमाणे गुरूचरित्र पारायण काळामध्ये तुम्हाला काही सेवासुद्धा करायच्या असतात. फक्त तो एक ग्रंथ वाचायचा गुरूचरित्र आणि झालं असं होत नाही, तर त्या ग्रंथाबरोबरच तुम्हाला काही सेवासुद्धा करायच्या असतात. त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, पारायण काळामध्ये काही विशेष सेवासुद्धा आपल्याला करायच्या असतात आणि तो एक पारायणाचाच हिस्सा असतो. फक्त तो ग्रंथ वाचायचा म्हणजे फक्त तेवढं पारायण करायचं असं होत नाही, तर पारायणाचाच एक हिस्सा असतो. त्या सेवा आपल्याकडनं घडल्याच पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्या पारायणाचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून त्या सेवा कोणत्या आहेत, पूजा मांडणी कशी करावी, सातही दिवस कोणता नैवेद्य दाखवावा, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघूया की पूजा मांडणी कशी करावी. बघा, चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर लाल किंवा पिवळ्या कलरचं तुम्हाला वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती, फोटो काही असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे त्या चौरंगावर किंवा पाटावर. त्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा 7 दिवस अखंड लावावा. जरी विजला 7 दिवसामध्ये तरी काही काळजी करायची नाही, परत तो पेटवून द्यायचा. त्यानंतर तुम्हाला स्वामींसाठी खडी साखर किंवा साखर एखाद्या वाटीमध्ये भरून ठेवायची असते तिथे पाटावर किंवा चौरंगावर. स्वामींसाठी प्यायला छोट्या ग्लासात किंवा छोट्या लोट्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं असतं. जपमाळ ठेवायची असते आपली. त्यानंतर बघा, गुरूचरित्र हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा असतो आणि गुरूचरित्र हा ग्रंथ नेहमी ब्लाऊज पीसमध्ये झाकून ठेवावा. एक तर तुम्ही त्याच चौरंगावर ठेवा जिथे तुम्ही स्वामींचा फोटो म्हणजे ही पूजा मांडणी करणार आहात, किंवा सेपरेट पाट घ्या गुरूचरित्र ग्रंथासाठी, त्या सेपरेट पाटावर तुम्ही ब्लाऊज पीसमध्ये तो गुरूचरित्र ग्रंथ ठेवू शकता, कारण की तो ग्रंथ आपल्याला झाकून ठेवायचा असतो, लक्षात घ्या. आणि सातही दिवस तो ग्रंथ तुम्हाला उचलायचा नाही आहे डायरेक्ट, म्हणजे 7 दिवस पूर्ण होईपर्यंत. जर तो ग्रंथ वाचताना हलला, थोडासा हलला इकडे तिकडे तर चालणार आहे, पण तो डायरेक्ट उचलू नका 7 दिवस, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. जर तुमच्याकडे शंख असेल, दक्षिणावर्ती शंख आपल्या देवघरात जो आपण ठेवतो आणि तो तुम्हाला पूजा मांडणीमध्ये ठेवायची इच्छा असेल तर स्वामींच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला म्हणजे स्वामींच्या डाव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूला तुम्हाला घंटी ठेवायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. लक्षात आलंच असेल की पूजा मांडणी कशी करावी. जशी आपण स्वामींच्या 11 गुरुवारची पूजा मांडणी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर बघा, आता पुढचा प्रश्न हा आहे की 7 दिवस कोणता नैवेद्य दाखवावा. जर 7 दिवस गुरूचरित्र पारायण करणाऱ्या व्यक्ती जो आता बघा 7 दिवस तुम्ही जे काही खाता, तर तुम्ही जर गुरूचरित्र पारायण करणार असाल तर तुम्ही जे काही खाणार आहात तेच तुम्हाला स्वामींना किंवा तिथे पारायणापुढे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. लक्षात घ्या, बाकीच्यांसाठी घरात काय बनतंय ते दाखवायची गरज नाही, ते दाखवायचंच नाहीये. तुम्ही जे काही खाणार, कांदा लसूण विरहित आपण जेवण करणार आहोत, लक्षात घ्या. कांदा लसूण न टाकता किंवा कोणत्याही डाळी न वापरता आपण जो सात्विक आहार घेणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं आहे की पारायण काळात आपल्याला काय खायचं आहे काय नाही खायचं आहे, तोच नैवेद्य तुम्ही जे काही जेवणार ना तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे आणि तेच ताट उचलून तुम्हाला ग्रहण करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती करायची असते. नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर आरती करायची सकाळ संध्याकाळ. आता बऱ्याच जणांना बाहेर जॉबला जावं लागतं किंवा सकाळ संध्याकाळ आरती करायला जमत नाही, कोणत्याही एकाच टायमाला त्यांना आरती करायला जमतं, तर अशा वेळेस त्यांनी एक टाईम जरी आरती केली तरी चालणार आहे. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते. तर तुम्हाला अशा पद्धतीने नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आणि लक्षात घ्या, बाकीचं माझं कसं आहे ना, मी चहा जरी केला ना, म्हणजे मी चहा जरी पिणार असेल तर मी तो आधी तो चहा कपभर स्वामींपुढे म्हणजे त्या पारायणापुढे ठेवत असते आणि नंतर मी 2 मिनिटांनी उचलून तो चहा घेत असते. म्हणजे मी जे काही खाणार आहे त्या पारायण काळामध्ये ते मी प्रत्येक गोष्ट स्वामींपुढे नैवेद्य म्हणून दाखवत असते आणि नंतर मी ती ग्रहण करत असते. असं मी करत असते. आता मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही चहा पण दाखवा, हे पण दाखवा, तुम्हाला जमत असेल. आता बघा, ज्या गृहिणी आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी करायला जमतील, पण ज्या महिला बाहेर जॉब करतात किंवा पुरुषांना पण बाहेर कामं असतात त्यांना सगळ्या गोष्टी नैवेद्य म्हणून दाखवायला खायला जमणार नाही. आता अशा वेळेस फक्त त्यांनी 2 टाईम तुम्ही जे काही खाणार आहात भाजी पोळी ते फक्त नैवेद्य म्हणून दाखवायचं आणि ते तुम्ही ग्रहण करू शकता. बघा, यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की पारायण काळामध्ये कोणत्या सेवा कराव्यात आणि तो एक पारायणाचाच हिस्सा असतो. बघा, पारायण काळामध्ये आपल्या नित्यसेवेमध्ये पण खंड पडू द्यायचा नसतो, लक्षात घ्या. जी आपण नित्यसेवा करतो ना स्वामींची, रोजचे 3 अध्याय, कोणी 11 माळी जप करत असेल की कोणी 1 माळा करत असेल, कोणी 5 माळा करत असेल, तर तुम्ही जी काही नित्यसेवा करतात तुमच्या नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नसतो. हे त्या ग्रंथात सुद्धा दिलेलं आहे की पारायण चालू असताना आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. तुम्ही ते नियम वाचलेही असतील किंवा वाचले नसेल तर अवश्य बघा, तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नसतो, तुमची नित्यसेवा पण तुम्हाला चालूच ठेवायची असते. त्याचबरोबर पारायण करताना आता सकाळी तुमची पूजा मांडणी करून झाली, उद्यापासून तुमचा पारायणाला सुरुवात होणार आहे 6 मेपर्यंत. सकाळी पूजा मांडणी करून झाली, संकल्प सोडला की तुम्हाला सेवा करायची असते.
ती सेवा म्हणजे कोणती आहे? एक माळ श्री स्वामी समर्थ जप, एक माळ गायत्री मंत्र, गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस आणि श्री स्वामी स्तवन, या 4 सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या असतात. आणि त्यानंतर तुम्हाला पारायण वाचायला सुरुवात करायची असते पहिल्या अध्यायापासून. आणि या ज्या काही 4 सेवा आहे त्या तुम्हाला रोजही 7 दिवस करायच्या असतात, लक्षात घ्या. अध्याय वाचण्याच्या अगोदर या 4 सेवा करायच्या आणि नंतर तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची असते. आणि श्री स्वामी स्तवन किंवा गणपती अथर्वशीर्ष हे त्या ग्रंथामध्ये सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे या सेवा म्हणताना किंवा या सेवा करायला तुम्हाला सेपरेट असं पुस्तक काढून वाचण्याची गरज नाही आहे. त्या ग्रंथामध्येच गणपती अथर्वशीर्ष दिलेला आहे, श्री स्वामी स्तवन दिलेलं आहे, गायत्री मंत्र पण दिलेला आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला एक माळ करायची असते. या 4 सेवा झाल्यानंतरच तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची असते, लक्षात घ्या. त्यानंतर रोज रात्री झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायचं असतं. ही सुद्धा सेवा करायला विसरायचं नाही. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायला अर्धा तास लागतो, ज्यांचं पाठ आहे त्यांचं 20 मिनिटात म्हणून पूर्ण होतं. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र का म्हणायचं असं ते पण तुम्हाला सांगते, कारण की दिवसभरात आपल्याकडनं कळत न कळत काही चुका घडतात आणि त्या चुकांच्या क्षमा याचनासाठी आपल्याला ते स्तोत्र म्हणायचं असतं. म्हणून रोज झोपण्याच्या आधी, झोपायला जायचं आहे ना, त्याआधी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला झोपायला जायचं आहे. बघा, झोपताना तुम्हाला झोपल्यावर डाव्या कुशीवर झोपायचं आहे. कारण त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. डाव्या कुशीवर झोपल्यावर आपल्याला दत्त महाराज काही ना काही संकेत या पारायण काळामध्ये देत असतात. एक तर ते आपल्याला स्वप्नात येऊन दर्शन देतात किंवा या पारायण काळामध्ये आपल्याला काही ना काही संकेत त्यांच्याकडनं मिळत असतात आणि त्यासाठी आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं असतं. बघा, आता मला माहीत आहे की रात्रभर आपण काय डाव्या कुशीवरच झोपू शकत नाही, अर्थात आपल्याला झोप लागणार आहे, त्यामुळे आपण हालचाल करत असतो इकडे तिकडे, कूस आपण बदलत असतो. परंतु बघा, जोपर्यंत आपल्याला झोप लागत नाही ना तोपर्यंत फक्त डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. नंतर झोपेमध्ये तुम्ही हालचाल जरी केली तरी चालणार आहे, परंतु जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला दत्त महाराजांचे संकेत मिळतील, त्यांचे काही ना काही संकेत मिळतील. बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला ना स्वामी दर्शन देतात, काही ना काही सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करत असतात. हे पारायण आपण जेवढं मनापासून करू ना तेवढं काही ना काही संकेत आपल्याला या दरम्यान, या पारायण काळादरम्यान आपल्याला मिळत असतात, लक्षात घ्या. म्हणून ही एक गोष्ट विसरू नका. आणि बघा, आता याचं उद्यापन कसं करायचं आहे पारायणाचं, ते उद्यापनाबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये माहिती सांगेलच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल, पूजा मांडणी कशी करावी, 7 दिवस कोणता नैवेद्य दाखवावा, कोणत्या सेवा करायच्या आहेत. बघा, मला माहीत आहे पारायण काळामध्ये थोडीशी आपली धावपळ होते, चिडचिड पण होते, कधी कधी वेळही मिळत नाही, परंतु विष्णू सहस्रनाम वाचणं आणि सकाळी ज्या 4 सेवा तुम्हाला सांगितल्या आहे त्या करायला विसरू नका. नित्यसेवेमध्ये पण खंड पडू देऊ नका. पण एखाद्या वेळेस तुम्हाला जर नाही जमलं नित्यसेवा करायला, एखाद्या दिवशी नाही जमलं तर ठीक आहे, पण बघा आता मी पारायण करत आहे म्हणून मी नित्यसेवा करणार नाही असं करू नका. कारण की नित्यसेवेमध्ये खंड जर आपण पडू दिला आणि फक्त आपण पारायण करत असतो मग त्याचा काहीच फायदा नाही. म्हणून तुम्हाला मी सांगितलं की तुमच्या भले तुम्ही रोज 11 माळी घेता तर तुम्ही 1 माळ घ्या, 3 माळ घ्या, 5 माळ घ्या स्वामींच्या, परंतु तुमची नित्यसेवा पण तुम्ही सुरूच ठेवा. त्याचबरोबर आपले कर्म चांगले ठेवून, मन स्वच्छ ठेवून, मन पवित्र ठेवून आपल्याला हे पारायण करायचं आहे. कोणाबद्दलही या पारायण काळामध्ये वाईट बोलू नका, कोणालाही शिव्या शाप देऊ नका, नाहीतर तुम्हाला या पारायणाचं फळ मिळणार नाही. लक्षात घ्या, मी आधीच सांगते की तुम्ही कितीही पारायण करा, तुम्ही कितीही दिवसभर अखंड नामजप करा, पण तुमच्या मनात जर कोणाबद्दल काही वाईट विचार असतील, तुम्ही कोणाबद्दल वाईट चिंतत असाल, कोणाला जर शिव्या शाप देत असाल तर त्याचा काहीच फायदा होणार नाही, तुम्ही कितीही सेवा केली तरी. म्हणून आपलं मन स्वच्छ पवित्र ठेवून आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि दुसऱ्यांबद्दल चांगलीच भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे, आपले कर्म चांगले असले पाहिजे, तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असं लक्षात घ्या. तर या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, तर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर चला झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.